तर नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक कांदेले, Kandele Homedesigns Marathi पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आपण 2 BHK house plan design केला होता. वास्तुशास्त्रानुसार आपण हा 2 BHK house plan design केला होता. आपण या ठिकाणी जो बिल्डअप एरिया यूज केला होता मित्रांनो, तो 29 फीट बाय 34 फीटचा या ठिकाणी यूज केला होता, 29 फीट बाय 34 फीटचा. तर आपल्याला चारी दिशेने या ठिकाणी व्हेंटिलेशनची अडचण येत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. पण सर्वप्रथम जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण असेच नक्षे आणि डिझाईन या चॅनलवर आणत राहतो. तर सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकन प्रेस करा, ज्यावेळेस पण आपण नवीन व्हिडिओ अपलोड करूया सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि हा मित्रांनो, आपण असेच नक्षे आणि डिझाईन एक्सप्लेन केलेले आहे, तर चॅनलवर व्हिजिट करा आणि आमचे जे दुसरे व्हिडिओ आहेत ते देखील तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला पण जर तुमच्या घराचा नक्षा किंवा डिझाईन भरून घ्यायचा असेल, तयार करायचा असेल, तर तुमच्या स्क्रीनला 2 नंबर दिलेले आहे, त्याच्यावर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता तुमचे डिटेल्स. आम्ही तुम्हाला देखील तुमच्या रिक्वायरमेंटनुसार घराचा नक्षा किंवा डिझाईन प्रोव्हाइड करून देऊ. फक्त आम्ही जे पण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्याचे नॉमिनल चार्जेस घेतो, फीस घेतो, जे की तुम्हाला पे करावं लागेल. तर चला मित्रांनो, प्लॅन एक्सप्लेन करूया. तर हा जो प्लॉट साईज होता मित्रांनो, हा पूर्वमुखी होता, ईस्ट फेसिंग हा प्लॉट होता. फ्रंट साईडने आपल्याला रोड मिळतो आणि चारी दिशेने व्हेंटिलेशनची काही या ठिकाणी अडचण येत नाही. आज जसं फ्रंट साईडने आपण रोडमधनं आत येतो, तसं 2-3 स्टेप वरती चढतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण वरंडा प्रोव्हाइड केला होता, जसं की साईज होतो मित्रांनो 4 फीट. तर मित्रांनो, आपण वरांडामधनं आत जाण्यासाठी 2 डोर या ठिकाणी प्रोव्हाइड केले होते. एक डोर आपल्याला आत नेतो मित्रांनो लिव्हिंग रूम मध्ये आणि एक डोर आपण या ठिकाणी गेस्ट रूम साठी डिझाईन केला होता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी गेस्ट रूम प्रोव्हाइड केलं होतं 10 फीट बाय 10 फीट मध्ये आणि त्यासोबत आपण एक एक्स्ट्रा डोर या ठिकाणी प्रोव्हाइड केला होता गेस्ट रूम साठी, जो की आपल्याला आतून यूज करण्यासाठी आपण प्रोव्हाइड केला होता. आता जसं की तुम्ही बघू शकता आपण आत जातो, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण लिव्हिंग रूम प्रोव्हाइड केलं होतं, जसं की साईज होतो मित्रांनो या ठिकाणी 16 फीट 9 इंच बाय 10 फीट. यासोबत आपण स्टेअरकेस देखील या ठिकाणी डिझाईन केली होती मित्रांनो, जे की तुम्ही बघू शकता आपण एल शेप मध्ये या ठिकाणी डिझाईन केली होती. तर या ठिकाणी आपण लॅडर या ठिकाणी दिलं होतं, जसं की साईज आहे मित्रांनो 3 फीट बाय 3 फीट आणि दुसरं लॅडर आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलं होतं, जसं की साईज होतो मित्रांनो 2 फीट 10 इंच बाय 3 फीट. त्यासोबत तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आपण पूजा रूम देखील प्रोव्हाइड केलं होतं 4 फीट 7.5 इंच बाय 3 फीट मध्ये. आणि याच ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण किचन प्रोव्हाइड केलं होतं फ्रंट साईडनी, जसं की साईज आहे मित्रांनो 11 फीट बाय 8 फीट. आपण हा कंप्लीट प्लॅन वास्तुशास्त्राच्या अनुसार बनवला होता मित्रांनो. आपण किचन या ठिकाणी आग्नेय दिशेमध्ये प्रोव्हाइड केलं होतं वास्तुशास्त्रानुसार. पूजा रूमच्या एका साईडला या ठिकाणी 3 फीटचा पॅसेज दिला आहे, जो की आपल्याला या ठिकाणी स्टोर रूम मध्ये नेतो. आपण हे स्टोर रूम ओपन प्रोव्हाइड केलं होतं मित्रांनो, कारण की आपण या ठिकाणी एक डोर प्रोव्हाइड केला होता बाहेर जाण्यासाठी, त्याचमुळे आपण या ठिकाणी ओपन स्टोर रूम प्रोव्हाइड केलाय. जसं की साईज आहे मित्रांनो या ठिकाणी 7 फीट बाय 8 फीट. तर जसं की आपण लिव्हिंग रूम मधनं बॅक साईडला जातो मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण 2 बेडरूम प्रोव्हाइड केले होते आणि सेंटरमध्ये टॉयलेट बाथरूम कंबाईन प्रोव्हाइड केलं होतं, जसं की साईज होतो मित्रांनो 5 फीट बाय 9 फीट. आणि जे बेडरूम आपण प्रोव्हाइड केले होते मित्रांनो, तर एका बेडरूमचा साईज होतो मित्रांनो 11 फीट बाय 13 फीट आणि दुसऱ्या बेडरूमचा या ठिकाणी साईज आपण डिझाईन केलं होतं मित्रांनो 10 फीट बाय 13 फीट. तर असा आपण हा 2 BHK house plan design केला होता, ज्याच्यामध्ये की आपण स्टोर रूम, पूजा रूम आणि गेस्ट रूम या ठिकाणी एक्स्ट्रा आपण डिझाईन केलं होतं. तर तुम्हाला आजचा हा प्लॅन कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सोबतच बेल आयकन प्रेस करा मित्रांनो आणि आमचे जे प्रिव्हियस व्हिडिओज आहे मित्रांनो, चॅनलवर व्हिजिट करून ते तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, भेट घेऊया अशाच एका नक्शा आणि डिझाईन सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो.